हाय सर्वांना. तर कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मीही मस्त बघा. तर इकडे बघू शकता संध्याकाळच्या भाकरी वगैरे आहेत. आज दाजीने बघा काय काय आणलंय भाजीपाला, दाखवते तुम्हाला. मला म्हटलेले त्या दिवशी आम्ही जेवत बस बसलो होतो दुपारचं, त्या दिवशी मी माळवं घेतलं होतं, ते बघितलात की तुम्ही, वांगी वरणा वगैरे. तर त्यामध्ये ना मी म्हटलं दहा रुपयाला एक मेथीची पेंडी घेतली, तर माझ्या दाजीने पाच रुपयाला एक मेथीची पेंडी आणल्या, तीन पेंड्या आणल्यात. परत मग मला तेल बनवायचं केसांसाठी, तर मामाने कढीपत्ता आणला. परत काल मामाने आणि वरण्याच्या शेंगा वगैरे आणल्या, म्हणजे ही पावटा आहे बरं का, वरण्याच्या शेंगाचं म्हणते, पावटा, शेवग्याच्या शेंगा. आता मला स्वयंपाक बनवायचा आहे, भाकरी तेवढ्या आहेत, तेव्हा तिकडं बघू शकता तुम्ही भाकरी आहेत. मला आता बनवणार आहे मी मसाले भात, भजी. भजीसाठी मी पीठ ते करून ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी मिक्स करायचं, मिठात हे करून ठेवलं आहे पीठ. परत मग शेवग्या शेंगाच्या आमटीने एक पेंडी मेथीची भाजी करणार. मग अजून इथं कपडे पडलं, हे बघा घडी करायचे, पसारा पडला आहे तो आवरायचा आहे. बाहेर भांडी घासून ठेवल्यात, धुवायचे आहेत. आता शेळ्या राखली, शेळ्या बांधल्यात. आणि खरं सांगायचं कारण म्हटलं तर मी खूप दिवसातनं आवडता लुक हा माझा, मला खूप आवडतं असं विंचरायला. आणि हा माझा आवड आवडती स्टाईल आमची गावाकडची स्पेशल स्टाईल. कारण शक्यतो जास्त केस मोकळे सोडू वाटत नाहीत आणि केस मोकळे सोडल्याने माझी एवढी केस तुटलीत ना, कारण इथं कामातून मला वेळच भेटत नाही. मग अशी मी केस धुलेत चारला आणि मग आता मस्त योगा छान अशी दिसतात, सिल्की पण दिसतात दिसतात. मग धुलेत आता खूप दिवसातून असं लुक केला, कारण तर माझ्या माहितीने पंधरा दिवस तर आरती गेल्यापासून तर जास्त मी स्वतःकडे लक्ष दिलं नाही, कारण मला भरपूर कामं असतात, कामातून वेळच भेटत नाही मला माझ्याकडे लक्ष द्यायला. पण आता मी ठरवलं आहे उद्यापासून मी डाएट फॉलो करणार आहे. मला थोडंसं वजन कमी करायचं आहे बरं का. आहे तसं आत्ता आहे माझं पन्नास किलो आहे, पण मला अजून दोन तीन किलो माझ्या उंचीप्रमाणे ठेवायचं आहे. मी माझं चौसष्ट किलो होतं, पण मी कमी केलेलं आहे. पण आता मला आणि पन्नास किलो कमी आहे तोपर्यंतच कमी केलेलं बरं. आणि मी वर्कआउट करते संध्याकाळी आणि डाएट फॉलो करणार आहे उद्यापासून. एक पंधरा दिवस करणार आहे, त्याच्यानंतर मग बरोबर आपलं पंधरा दिवसात तीन किलो वजन नक्कीच कमी होतं. कारण <clears throat> diet काय काय घेते तेही तुमच्याशी मी नक्की शेअर करेनच, उद्यापासूनच करेन. तर चला आता बाकीची कामं वगैरे करून घेते, स्वयंपाक करायचा आहे. चला स्वयंपाक करते, आवरते कामं आणि मग तर चला बाय बाय. पोरं खेळायला लागला तोपर्यंत आवरून घेते. तर चला बाय बाय.